पत्रकारांच्या घरी एक लाखाची घरपोडी चोरट्यांनी मारला दूध आणि मलईवर ताव पोलीस पेट्रोलिंग होत नसल्याची नागरिकांची ओरड पुढारी न्यूज चॅनलचे पत्रकार संदीप वानखेडे यांच्या घरी चोरी बुलढाणा शहरासह जिल्ह्यात चोरी आणि घरपोडीच्या अनेक घटना घडत आहेत ज्यामध्ये अनेक अधिकारी कर्मचारी आणि पोलिसांच्या घरी देखील चोरे झाले आहेत चोरट्यांना पोलिसांचा अजिबात धाक राहिला नसल्याचं चित्र आहे नुकतंच बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनी परिसरात रॉ हाऊसमध्ये राहणाऱ्या रा पुढारी न्यूज चॅनलचे पत्रकार संदीप वानखेडे यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घरपोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे यामध्ये सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एक लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय एवढेच नव्हे तर चोरट्याने दूध आणि मलईवर देखील ताव मारलाय या प्रकरणी बुलढाणा पोलिसांनी अज्ञात आरोपीवर घरपोडीचा गुन्हा दाखल केलाय पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत तर सदर परिसरात पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी केली जात आहे